नमस्कार, मी हेमा नागपूरकर. Renuka Arts निर्मित Sparsh या दृकश्राव्य अंक दोन हजार चोवीस साठी मी माझा ललितबंध सादर करते. आशिष आणि कविता हे एक उच्च विद्याविभूषित डॉक्टर जोडपं. त्यांनी ठरवलं असतं तर शहरात राहून सुखासीन आयुष्य ते चांगली प्रॅक्टिस करून, परंतु मेळघाटातील लोकांना मेडिकल सुविधा द्यायच्या, त्यांचा ते त्यापासून वंचित राहतात. त्यामुळे त्यांनी ते ध्येय ठरवलं होतं की त्या लोकांना त्यांनी धारणीसारख्या ठिकाणी आपलं दवाखाना थाटला होता. एका झोपडीमध्ये दवाखाना आणि दुसऱ्या झोपडीमध्ये राहणं. तर त्या दिवशी काय झालं, कवितांनी आपल्या छोट्या अथर्वला घरात काम करणाऱ्या गंगाबाईंच्या स्वाधीन केलं आणि ती हॉस्पिटलमध्ये पेशंटकडे वळली. हॉस्पिटलमधून परत येता येता तोवर गंगाबाईंनी अथर्वला जेवखाऊ घातलं होतं, झोपवलं आणि त्या आपली कामं करत होत्या. त्याला झोप झोपलेलं तो चांगला झोपलाय ना हे बघण्यासाठी म्हणून त्या तिने डोकावून बघितलं त्या खोलीमध्ये आणि आणि तिची पाच तशीच पळत पळत दवाखान्यामध्ये आली आणि तिने सांगितलं आशिष आणि त्याच्या सहकाऱ्यांना की अथर्व झोपलाय, त्याच्याच पायथ्याशी त्याच पलंगावर एक चांगला हातभर लांबीचा नागोबा वेटोळ घालून बसलाय. त्यांच्या स्टाफमध्ये सर्पमित्र होते. त्यांनी सांगितलं, मॅडम तुम्ही अजिबात काळजी करू नका, हे रानातले प्राणी तुम्ही त्यांच्या वाट्याला गेले नाही तर तुम्हाला ते काही करत नाहीत, आणि दुसरी गोष्ट म्हणजे लहान मुलांना तर ते काही करत नाहीत, सतर्क राहायलाच पाहिजे. मग त्यांनी आपल्या चार सहकाऱ्यांना बोलावलं. सगळेजण लाठ्या काठ्या घेऊन घरात शिरले. अथर्व झोपला होता. त्या लोटलेल्या दारासमोर तिघजण, खिडकीसमोर दोघं जण, दुसऱ्या खिडकीसमोर दोघं, असं त्यांनी मोर्चा बांधणी केली की जरी हालचाल केली अथर्वच्या बाजूला वळला तो तर त्याला ताबडतोब खाली काढून ठेचायचा.
वाट बघत बसले सगळेजण. नागोबा आणि अथर्व दोघं जण मात्र अगदी शांत. बाहेरच्यांचा मात्र एक एक क्षण त्यांना असह्य होत होता. एक एक मिनिट म्हणजे एकेका तासासारखं वाटत होतं. शेवटी नागोबा उठले. त्यांनी वर फणा सगळ्या खोलीभर बघितलं. खिडकीमधून सगळेजण श्वास रोखून बघत होते. त्यांनी सगळीकडे बघितलं. त्याच्यानंतर तसाच तो खाली वाकला. पलंगाच्या खाली सगळं बघितलं आणि आणि सगळेजण श्वास रोखून बघत असतानाच तो आणि उघड्या असलेल्या खिडकीतून हळूच बाहेर पडला. तो पूर्णपणे बाहेर पडला आणि बाहेरच्या लोकांनी सुटकेचा निश्वास सोडला. तो पूर्ण बाहेर गेलेला आहे असं दिसताच पटकन खिडकी बंद केली. घरातले सर्पमित्र बाहेर धावले. ते आता त्याला पकडून रानात नेऊन सोडणार होते. इकडे कविताने अथर्वला उचलून पोटाशी धरलं. त्याला कवटाळून ती त्याचे मुके घेत सुटली. इकडे डोळ्यातून अश्रुधारा वाहत होत्या. अथर्वाला कळेच ना काय झालंय ते. पण मग नंतर गंगाबाईंच्या डोळ्यातूनही अश्रुधारा वाहतच होत्या. त्या पदरांनी आपले डोळे पुसत म्हणाल्या, बरं झालं बाई, वेळ आली होती पण काळ आला नव्हता.